बहुजन समाज पार्टी की विचारधारा, नीति नियम एवं परम आदरणीय बहन जी, जो कि बहुजन समाज पार्टी की राष्ट्रीय नेता है, राष्ट्रीय अध्यक्ष है, उनके ऊपर, उनके नेतृत्व के ऊपर अटूट विश्वास करते हुए, उनके कुशल नेतृत्व को मानते हुए वंचित बहुजन आघाड़ी के नेता, विदर्भ के अध्यक्ष तथा आदिवासी समाज के नेता सम्माननीय भगवान जी बोंडे साहब एवं पूर्व विदर्भ संयोजक विवेक खाड़गे जी, पूर्व विदर्भ संयोजक प्रफुल्ल मानके जी, पूर्व विदर्भ संयोजक सम्माननीय मुरली मेश्राम जी एवं नागपुर शहर के उपाध्यक्ष अरविंद मेश्राम जी, इन्होंने बहुजन समाज पार्टी का दामन थाम लिया है। उसके साथ साथ प्राध्यापक आनंद मेश्राम जी, जो बुटीबोरी से हैं, वंचित बहुजन आघाड़ी के जिला सचिव हैं, एडवोकेट प्रवीण सोनटक्के जी, जो वंचित बहुजन आघाड़ी के शहर उपाध्यक्ष हैं, निर्भय बागड़े जी, वंचित बहुजन आघाड़ी के अध्यक्ष मध्य नागपुर के हैं, एवं भोजराज वालदे जी, मध्य नागपुर सदस्य वंचित बहुजन आघाड़ी, उसी के साथ साथ सुधीर दयानंद पाटिल, इन सभी साथियों ने बहन जी के नेतृत्व के ऊपर अपना विश्वास जाहिर करते हुए बहुजन समाज पार्टी में कल प्रवेश किया। आज इस प्रेस में मेरे साथ उपस्थित सम्माननीय नागराव जयकर जी, हमारे स्टेट के जनरल सेक्रेटरी बैठे हैं। उसी के साथ हमारे दूसरे जनरल सेक्रेटरी सम्माननीय पृथ्वी शेंडे जी हैं, हमारे तीसरे जनरल सेक्रेटरी जी सम्माननीय मंगेश ठाकरे जी हैं, इस जिला के अध्यक्ष सम्माननीय लांजेवार साहब हैं, जिला के इस महाराष्ट्र प्रदेश के सेक्रेटरी सम्माननीय कोचे साहब हैं, हमारे पीछे इस नागपुर जिला के महासचिव सम्माननीय कामड़े जी हैं, चंद्रशेखर कामड़े जी, एवं कोषाध्यक्ष हमारे साथी मेश्राम साहब हैं और हमारे लीगल एडवाइजर, महाराष्ट्र प्रदेश के लीगल एडवाइजर एडवोकेट पाटिल साहब यहाँ उपस्थित है, तपेश पाटिल जी हैं, दूसरे हमारे पाटिल साहब है, कार्यालय सचिव गजबे जी। तो आपके माध्यम से ये खबर मैं आपके जो बहुत लोकप्रिय मीडिया है, आपका यूट्यूब चैनल है, उसके माध्यम से जन जन तक पहुंचाने के लिए आप लोगों को यहाँ बुलाने का कष्ट किया है। मैं आप सभी लोगों से, सभी मीडिया साथियों से ये निवेदन करता हूँ कि आप अपने अपने प्रिंट मीडिया के माध्यम से एवं आपके इलेक्ट्रॉनिक मीडिया के माध्यम से इस खबर को जन जन तक पहुंचाने की कोशिश करें। धन्यवाद।
डोंगरे साहेब, एक प्रश्न असा होता की तुम्ही विदर्भ टार्गेट केला की पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमचं?
नाही, आम्ही महाराष्ट्रच टार्गेट करतोय. तुम्हाला सांगायचं आहे की धुळ्यामध्ये धुळ्याचे शहर अध्यक्ष आणि धुळ्याचे माजी जिल्हा अध्यक्ष पण वंचितचे, त्यांनी सुद्धा मागे बहुजन समाज पार्टीच्या नेत्या बहीण कुमारी मायावतीजी यांच्यावर विश्वास ठेवून धुळ्यामध्ये बहुजन समाज पार्टीमध्ये आल्या. ते आमच्या पक्षामध्ये सध्या काम पण करत आहे. तसंच वर्ध्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वंचितचे सर्व कार्यकर्ते, डोईफोडेजी असो किंवा गंगारेजी असो, त्यांचे जिल्हा सचिव होते, सर्व पक्षामध्ये आलेले आहेत. आणि असंच मुंबईमध्ये सुद्धा काही लोक हे वंचितचे आमच्या सोबत कॉन्टॅक्टमध्ये आहे, पुण्यामध्ये सुद्धा आहे, इव्हन औरंगाबादमध्ये सुद्धा काही लोकांनी प्रवेश केलेला आहे. तर पूर्ण देश, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज वंचितमध्ये जे लोक होते किंवा गेले होते किंवा त्यांच्या विश्वास टाकून गेलेले होते, त्यांची भ्रमनिरास झाल्यामुळे ते बहुजन समाज पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कमबॅक होत आहे किंवा बहुजन समाज पार्टीमध्ये त्यांचं येण्याचा कल वाढलेला आहे. आणि येणाऱ्या दिवसात आम्हाला असं वाटतंय की आम्ही जी जिल्हा परिषद, पंचायत समिती, आता चालू असलेल्या नगर परिषद, नगरपंचायतच्या इलेक्शन्समध्ये आम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल, कारण मोठ्या प्रमाणात आम्ही संघटनावर काम केलेलं आहे. आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी कामाला लागले आहेत. आणि आता हा जो लोंढा येतोय आमच्यासोबत, त्यावरून असं वाटतंय की येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये बहुजन समाज पार्टीला नेत्रदीपक असं यश येईल.
दुसरं असं की इतर इतर आंबेडकरी पक्ष पण काही तुम्ही टार्गेट केलं का? तिथले लोक आले?
नाही, हे काही टार्गेटेड नाही आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे की बहुजन समाज पार्टी या देशाची तिसरी राष्ट्रीय पार्टी आहे. फक्त वंचित बहुजन आघाडीमधूनच येत नाही, तर बाकी काही पक्षामधनं पण आमच्याकडे, इव्हन काँग्रेसमधून पण काही लोकांनी पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. काही राष्ट्रवादीच्या लोकांनी पण पार्टीमध्ये प्रवेश केला या इलेक्शन्समध्ये. त्याच्यामुळे असं काही कोणाला टार्गेट म्हणून नाही. हा बहुजन समाज पार्टीच्या विचारधारेला, फुले शाहू बाबांच्या विचारधारेला घेऊन चाललेली आहे, एक मानवतावादी विचारधारेला घेऊन चाललेली आहे. समतामूलक समाजाची स्थापना मला या देशामध्ये करायची आहे. या विचारावर विश्वास ठेवून ज्यांना ज्यांना वाटते की या देशामध्ये समतामूलक समाजाची स्थापना झाली पाहिजे आणि संविधानाच्यावर आधारित या देशामध्ये शासन कारभार चालला पाहिजे, ते सर्व बहुजन समाज पार्टीच्या नेत्या परमादरणीय बहिणजीवर विश्वास ठेवून त्या बहुजन समाज पक्षामध्ये पदार्पण करत आहे.
डोंगरे साहेब, आता महानगरपालिका, जिल्हा परिषदची निवडणूक येते.
जी.
आपण निष्ठावान कार्यकर्त्याला द्या तिकीट की बाहेरचे जे येणारे आहेत नवीन तिकीट जे मागणार आहेत त्यांना द्या? ही परंपरा आपल्या याच्यात आहे.
नाही, ही परंपरा बहुजन समाज पार्टीमध्येच आहे असं तुम्हाला का बरं म्हणावं असं वाटतंय? बाकी ठिकाणी होत नाही का?
आता आमच्या उत्तरला म्हणा, नागपूरला म्हणा, भरपूर
नाही, तुम्ही मीडिया पर्सन्स आहे आणि तुम्हाला पूर्ण देशाची जानकारी असते. इव्हन बीजेपी पण आपले लोक रिपीट करत नाही. त्यांनी कित्येक लोकांना सोडून कित्येक लोकांना, नवीन लोकांना चान्स दिलेला आहे. काँग्रेसने पण चान्स दिलेला आहे. तुम्ही बीएसपीवरच का बरं असं बोलता, मला हे कळत नाही. निश्चितच बहुजन समाज पार्टी एक राष्ट्रीय पार्टी आहे, एक राजकीय पार्टी आहे. मिशनच्या सोबत सोबत आम्हाला इलेक्शन लढवावं लागतं, इलेक्शनमध्ये सफल पण व्हायचं आहे. तर आम्ही हा विचार करणार की जो कॅन्डिडेट जिंकेल त्या कॅन्डिडेटला आम्ही द्यायला पाहिजे आणि हे नॅचरली आहे, प्रत्येक जण विचार करेल. त्याच्यामुळे याच्यात काही वावगं नाही.
पण निष्ठावान कार्यकर्ता नाराज होतात ना.
कार्यकर्त्याचं काम असतं पक्षाला चालवणे. पक्ष चालवणे आणि पक्ष जिंकणे ह्या दोन वेगवेगळ्या बाबी आहेत. राजकारणामध्ये जिंकण्याला फार महत्व असते, पण त्यासोबत पक्ष चालवण्याला फार महत्व असतं. त्याच्यामुळे पक्ष चालवण्याचं मुख्य काम हे निष्ठावान कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्याचं असते. इलेक्शन आम्ही अशा लोकांना लढवतो की जे जिंकू शकतात आणि जे या विचारधाराला सोबत घेऊन चालते.
मध्य नागपुर के अध्यक्ष वंचित बहुजन आघाड़ी के निर्भय बागड़े और उनके साथी भी यहाँ प्रवेश करेंगे. मैं धनंजय डोंगरे साहब से विनती करूंगा कि वे
आहे.
निर्भय बागड़े, मध्य नागपुर अध्यक्ष, वंचित बहुजन आघाड़ी. भोजराज वालदे, मध्य नागपुर कार्यकारिणी सदस्य, वंचित बहुजन आघाड़ी. भगवान बोंडे, विदर्भ प्रदेश अध्यक्ष, वंचित बहुजन आघाड़ी.
सुधीर पाटील. हो, सुधीर पाटील.
सुधीर पाटील साहेब.
आप सभी से गुजारिश है, चाय और बिस्किट थोड़ा सा.